रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उदगांव जिल्हा परिषद मतदारसंघातून संतोष पाटील निवडणूक लढवणार. अर्जुनवाड तालुका शिरोळचे माजी उपसरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य संतोष पाटील हे महायुतीतून उदगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. या मतदारसंघात उदगावनंतर अर्जुनवाड हे गाव जादा मतदार असले तरी वारंवार अन्याय होऊन शिरोळ, उदगाव व हसूर येथीलच जिल्हा परिषद सदस्य आजपर्यंत झाले आहेत. संतोष पाटील यांचा या मतदारसंघात सातत्याने संपर्क असल्याने व नवीन चेहरा असल्याने महायुतीकडून त्यांच्या नावाची चर्चा सुरू असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. दरम्यान पाटील यांची प्रत्यक्ष भेट घेतली असता आपण निवडणूक लढवण्यास तयार आहोत, पण महायुती आघाडीतील ज्येष्ठांचा निर्णय शिरस्तावर मानून जो उमेदवार असेल त्या उमेदवारास विजयी करण्यास सर्वस्व पणाला लावणार असल्याचे पाटील यांनी सांगितले. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.